मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस होती किंवा जी काही अंतिम मुदत होती ती आता संपलेली आहे आणि जवळजवळ या लॉटरीमध्ये 1,30,000पेक्षा जास्त अर्जदारांनी अर्ज सादर केलेले आहेत. अर्थातच या म्हाडाच्या लॉटरीसाठी खूप चांगला उदंड असा प्रतिसाद यावेळेस मिळालेला आहे आणि म्हणून फक्त 2030 घरांसाठी 1.25 लाख अर्ज आले असतील तर इथे मात्र कॉम्पिटिशन खूप तगडं आहे, स्पर्धा खूप तगडी आहे आणि नक्कीच या ठिकाणी प्रत्येकालाच घर लागेल अशी अपेक्षा अजिबात करता येणार नाही. पण ज्या 2030 अर्जदारांना ही घरे लागतील ते नक्कीच भाग्यवंत असतील असं आपण म्हणू शकतो. परंतु तिथेच ज्यांना या लॉटरीत घरे लागणार नाहीत मग त्यांना पुढे काय करायचं, मग त्यांना घर हवं असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, दुसरा कुठला पर्याय आहे का, असे अनेक कमेंट्स आल्या होत्या. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, नुकतीच सिडकोकडून एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये 40,000 घरांची नवीन योजना जाहीर केली जाणार आहे आणि नेमकं या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जे काही 40,000 घरांची लॉटरी काढली जाणार आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे, किंबहुना तशी तयारीसुद्धा सिडकोमध्ये सुरू असल्याचं समजलेलं आहे. आता म्हणजे नेमकं सिडकोचे जे अध्यक्ष आहेत ते नव्याने बदललेले आहेत, बरेच राजकीय घडामोडी घडलेले आहेत सिडकोमध्ये. आता सिडकोचे नवीन अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट हे झालेले आहेत आणि त्यांनी पदभार स्वीकारल्यापासूनच कुठेतरी ते ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे आणि म्हणून कुठेतरी पहिला त्यांचा प्रिफरन्स असणार आहे सिडकोतील भ्रष्टाचारावरती आळा घालणं, कर्मचाऱ्यामध्ये शिस्त आणणं किंवा जे काही सिडकोचा एकंदरीत व्यवहार आहे त्याच्यामध्ये शिस्त आणण्याचा त्यांचा पहिला प्रयत्न असणार आहे. त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा अर्थात सर्वसामान्यांसाठी खुशखबर म्हणजे 40,000 घरांची प्राईम लोकेशनची लॉटरी आणि तीही आता कुठेतरी लवकरच जाहीर केली जाणार आहे. लवकरच अर्थात दसऱ्याच्या मुहूर्तावरती ही जाहीर केली जाणार आहे. आता याच खुशखबरीसोबतच, यात आनंदाच्या बातमीसोबतच सिडकोने अजून एक खुशखबर द्यायचं ठरवलेलं आहे आणि ती म्हणजे या सिडकोच्या घरांच्या किमती या 10% कमी केल्या जाणार आहेत आणि ही पण कुठेतरी बाब अतिशय महत्त्वाची मानली जाऊ शकते. फक्त एवढंच मित्रांनो की अद्यापही घरांच्या किमती काय असतील हेच अजून सिडकोकडून जाहीर करण्यात आलेलं नाहीये, त्याच्यावरती काम सुरू असल्याचं समजलेलं आहे. त्याच्या किमती फायनल करून त्याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. पण आता ज्या काही किमती असतील त्या किती असतील हा जर प्रश्न केला तर नक्कीच त्या सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या असतील का हा प्रश्न मात्र नक्कीच या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. कारण ही सगळी योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, अर्थातच सिलेक्ट माय सिडको होम, ज्याला बुक माय सिडको होम असं म्हटलं जातं, त्या नावाने ही योजना आणली जाणार आहे. आता खरं तर मागच्या वर्षी ही योजना आणली जाणार होती, पण मागच्या वर्षी काही कारणास्तव ही योजना पुढे ढकलली होती, म्हणून आता कुठेतरी यावेळेस ही योजना लवकरच जाहीर केली जाणार आहे.
आता योजनेचा जो काही तपशील आहे मित्रांनो, नेमकं घरं कशी असणार आहेत, फ्लोअर प्लॅन कसा असणार आहेत, किमती अंदाजे किती असणार आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. किमतीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ह्या किमती माझ्या मते ज्या EWSच्या किमती आहेत त्या साधारणतः 35 ते 40च्या दरम्यान असू शकतात असं माझं वैयक्तिक मत आहे. ज्या LIGच्या किमती आहेत, LIGमध्ये सुद्धा दोन प्रकारचे घरं आहेत. LIGमध्ये एक 1 BHKचं आणि एक 2 BHKचं अशी घरे उपलब्ध केली जाणार आहेत. EWSसाठी 6 लाखाची उत्पन्नाची मर्यादा असणार आहे, पण LIGसाठी उत्पन्नाची मर्यादा नसेल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून LIG 1 जे 1 BHKची घरं आहेत तीही साधारणतः 45 ते 50च्या दरम्यान असतील असंही कुठेतरी एक अंदाज आहे. आणि LIG 2 जे काही 2 BHKचे घरे आहेत ती मात्र कुठेतरी 60-65 लाखाच्या आसपास असू शकतात, किंबहुना त्याही पुढे जाऊ शकतात. कारण आता जी लॉटरी सुरू आहे, शिल्लक घरांची लॉटरी, 902 घरांची लॉटरी, त्यातील EWS घरांच्या किमती ह्या 37 लाखापर्यंत गेलेल्या आहेत. म्हणजे मागच्या सन 2014मध्ये स्वप्नपूर्तीतील घरांच्या किमती ह्या सन 2014मध्ये साधारणतः 15 लाखाच्या आसपास होत्या, त्याच किमती आता 37 लाखापर्यंत गेलेल्या आहेत. मग ती जर घरे 37 लाखाला विकली जात असतील तर ही नवीन प्राईम लोकेशनची घरे खरंच ती 37 किंवा त्याच्या कमी किमतीत घरे विकली जातील का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. पण असो, ही सगळी घरे EWSची घरे PMAY योजनेअंतर्गत असल्यामुळे नक्कीच त्याच्या किमती या 35 ते 40 दरम्यान असू शकतील असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, तुम्हाला काय काय तयारी करायची आहे, तुम्हाला काय काय प्रोसिजर फॉलो करावं लागणार आहे, नेमकं या घरांचं सिलेक्शन कसं करायचं आहे, ही सगळी माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची जी काही 10% रक्कम कपात केली जाणार आहे त्याच्यामुळे मात्र नक्कीच सर्वसामान्य दिलासा मिळू शकतो. एवढंच आहे की आता अंदाज एक आपल्याला माहिती असायला पाहिजे की नेमका सिडकोच्या घरांच्या किमती काय असतील, कारण घरांच्या किमती जर खिशाला परवडणाऱ्या असत्या तर नक्की ज्याची लॉटरी काढली गेली असती याच्यावर खूप उदंड असा प्रतिसाद मिळाला असता, खूप अर्जदार रिंगणामध्ये उतरले असते. पण ही योजना जर फर्स्ट कम फर्स्ट सर्वमुळे काढली जात असेल, कारण जुईनगर सारख्या ठिकाणी कुणीच नाही म्हणणार नाही घरांना, खारघर स्टेशनच्या बाहेर घरांना कुणीच नाही म्हणणार नाही, जे काही वाशी स्टेशन वाशी आहे या ठिकाणच्या घरांना कुणी नाही म्हणणारच नाही. जर ही घरे परवडणारी असती तर नक्कीच ही लॉटरी काढली असते, पण लॉटरी जर काढली जाणार नसेल तर किमतीच्या बाबतीत मात्र अजूनही साशंकता आहे. आम्ही ज्या काही किमती सांगितल्या त्या कमीत कमी सांगितल्यात मित्रांनो, त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते, पण त्यापेक्षा कमी दरात विकले जातील असं अजिबात सांगता येणार नाही. आणि म्हणून ज्यांना ज्यांनी या लॉटरीची तयारी करायची असेल तुमचे सगळे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवा. पुढील भागात आपण डॉक्युमेंट्सची माहिती पाहूया, तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि एकंदरीत तुम्हाला काय तयारी करायची आहे हे आपण पुढील भागात नक्कीच पाहूया. आता जी काही घरे आहेत मित्रांनो कोरफोर्ट एरियामध्ये आहेत, स्टेशनच्या लगत ही घरे बांधली जात आहेत, त्याच्यामुळं अनेकांचं लक्ष या लॉटरीकडे लागलेलं होतं. आम्ही सुद्धा लवकरच साईट व्हिजिट करून तेथील काही अपडेट मिळतात, जे जे अपडेट मिळतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न करत राहू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.